प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवल्यात कॅफेच्या नावाखाली सुरू तरुणांचा असलेला अश्लीलतेचा अड्डा शहर पोलिसांनी उधळून लावला. तीन ठिकाणी केलेल्या कारवाईत दोन कॅफे चालकाला ताब्यात घेतले, तर एक फरार असल्याचे कळते. शहरातील पाटोदा रोड परिसरात अनेक दिवसांपासून तीन ते चार ठिकाणी कॅफेच्या नावाखाली शालेय विद्यार्थी, कॉलेज तरुण तरुणींना जागा उपलब्ध करून देऊन अश्लीलतेचा गोरखधंदा सुरू होता. पोलीस प्रशासनाने वारंवार कारवाई करून सुद्धा कॅफे चालक पैशाच्या लालसेपोटी ग्रामीण भागातील मुलामुलींना छोट्या छोट्या रूम उपलब्ध करून देत असल्याने या ठिकाणी नेहमी तरुण तरुणी मोठ्या संख्येने अश्लील चाळे करताना आढळून येत होते. दरम्यान शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन, गोपनीय कर्मचारी गणेश सांगळे, पोलीस शिपाई मुकेश निकम, जनार्दन दळवी, महिला पोलीस कर्मचारी सोनिया गरुड यांच्यासह तीन ठिकाणी छापा टाकून कॅफे उद्ध्वस्त केले आहेत. या कारवाईमध्ये दोन कॅफे चालकांना ताब्यात घेण्यात आले, तर एक चालक फरार झालाय. या आरोपींवर प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांच्या या कारवाईचे शहरात स्वागत होत आहे. पुन्हा 1 एप्रिल सुरू होणार नाही याची काळजी पोलिसांनी घ्यावी, अशी मागणी आता शहरातून होत आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शहा, येवला.